विद्यार्थी मित्र हो, आपला शब्दसाठा, आपलं भाषाज्ञान, आपली अचूकता आणि समयसूचकता वाढावी यासाठी आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. मी कोण? ओळखा पाहू मी कोण. एक, पंख नाहीत पण उडे आकाशी, शेपूट हलवितो पण नाही प्राणी. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे पतंग. दोन, पाय असून चालत नाही, हात असून काम नाही, पाठ असून टेकत नाही. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे खुर्ची. तीन, लाल रसदार दाणे गर्दीत बसले, सांगा पाहू फळ हे कसले. ओळखा पाहू. उत्तर आहे डाळिंब. चार, गुरुने दिला हा वसा, शिष्य चालविती वारसा, दिल्याने वाढतच राहते, असे भांडार कोणते? ओळखा पाहू. उत्तर आहे ज्ञान. पाच, हिरवा हिरवा बंगला, लाल लाल माती, आत राहती भाराभर, काळे किती गोरे किती. ओळखा पाहू. उत्तर आहे कलिंगड. सहा, हळूहळू वाढतो मी, हळूहळू घटतो, महिन्यात एक दिवस सुट्टी घेतो. ओळखा पाहू कोण मी. उत्तर आहे चंद्र. सात, काटकुळे पाय उंच उडी खाय, वाऱ्यासारखे पळत जाय. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे हरिण. आठ, घास घास घातला तर झिजत जातो, कितीही घासा सुगंधच देतो. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे चंदन. नऊ, वरून खरबरीत, आकार गरगरीत, पोटात गोडगरे, खाता खुशीत. ओळखा पाहू मी कोण.
उत्तर आहे फणस. दहा. हरिण पळतं दूध गळतं. हरिण पळतं दूध गळतं. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे जातं. विद्यार्थी मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.